कणकवली नगरपंचायतीची लढत आता संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशीच होणार आहे. गतवेळच्या निवडणुकीतही पारकर विरुद्ध नलावडे असाच सामना रंगला होता आणि कणकवली शहरावरती वर्चस्व राखून असलेल्या संदेश पारकरांचा समीर नलावडे यांनी चक्क पराभव केला होता. कणकवलीच्या भूमीत पराभूत होण्याची पारकर यांची पहिलीच वेळ होती. आता गतवेळच्या पराभवाचा वचपा संदेश पारकर काढणार की पुन्हा एकदा समीर नलावडेच वरचढ ठरणार याची उत्सुकता कणकवलीकरांना लागून राहिली आहे. पाहूयात.
कणकवली नगरपंचायतीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे, कारण कालच गतवेळचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी भाजप तर्फ भा भाजप पक्षातर्फे कालच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली व आपणही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. विशेष म्हणजे संदेश पारकर हे आपल्या उबाठा शिवसेना या पक्षातर्फे नव्हे तर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदासाठी लढणार आहेत. साहजिकच कणकवली नगरपंचायतीची यावेळची देखील निवडणूक संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशीच होणार आहे. मागच्या निवडणुकीतही संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे हाच सामना रंगला होता आणि समीर नलावडे यांनी संदेश पारकर यांचा पराभव केला होता. आता मागील वेळेचा हा पराभवाचा वचपा संदेश पारकर हे आता यावेळी काढणार का? संदेश पारकर हे समीर नलावडे यांना पराभूत करणार का, की पुन्हा एकदा समीर नलावडे हेच संदेश पारकर यांच्यावरती वरचढ ठरणार? याविषयी आता कणकवलीकरांमध्ये उत्सुकता वाढत चालली आहे आणि कणकवली शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. कर वास्तविक संदेश पारकर आणि समीर नलावडे ही दोन्ही मंडळी कधीकाळी एकाच पक्षामध्ये होती. त्यावेळेचा कणकवली शहरामधला राष्ट्रवादी काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. पक्षाचं नेतृत्व संदेश पारकर करत होते आणि समीर नलावडे हे त्यांचे कट्टर कार्यकर्ते होते. दोन हजार तीनच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर थेट नगराध्यक्षपदी निवडून आले. त्याचवेळेस समीर नलावडे हे देखील नगरसेवक पदासाठी निवडून आले होते. मात्र याच कालावधीमध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं आणि समीर नलावडे यांनी काँग्रेसची वाट धरली आणि त्याच्यानंतर दोन हजार आठची जी नगरपंचायत निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये समीर नलावडे हे काँग्रेसच्या माध्यमातून लढत होते, तर संदेश पारकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. विशेष म्हणजे आतापर्यंत कणकवली शहरावरती संदेश पारकर यांनी आपलं चांगलं वर्चस्व राखून ठेवलेलं होतं. मात्र दोन हजार आठच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला होता. त्या त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष होता ज्यांची सत्ता आली होती आणि ह्या सत्तेमध्ये महत्त्वाचा वाटा अर्थातच होता समीर नलावडे यांचा. वास्तविक दोन हजार आठच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक यांची शहर विकास आघाडी यांच्या पॅनलला हार स्वीकारावी लागली होती. त्याची अनेक कारणं बोलली जातात, मात्र त्याची दुसरी बाजू अशी आहे की समीर नलावडे व त्यांच्यासोबत संदेश पारकर यांची साथ सोडलेले बंडू गांगण, तत्पूर्वी संदेश पारकर यांची साथ सोडलेले बंडू हरणे ह्या मंडळींनी एक मोठं काम उभं केलं होतं, एक चांगली रणनीती वापरली होती आणि अर्थातच त्यामुळेच तेव्हा काँग्रेसला विजय मिळवता आला होता. साहजिकच संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती जे जे एकतर्फी वर्चस्व होतं त्याला कुठेतरी सुरुंग लावण्याचं काम ह्या सर्व मंडळींनी दोन हजार आठच्या निवडणुकीमध्ये केलं होतं.
दोन हजार बाराच्या सुमारास संदेश पारकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अर्थातच दोन हजार तेराची जी नगरपंचायत निवडणूक होती त्यामध्ये संदेश पारकर आणि समीर नलावडे हे दोघेही एकाच पक्षामध्ये कार्यरत होते. नारायण राणेंच्या नेतृत्वाखालील ह्या काँग्रेसला त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये सतरापैकी तब्बल तेरा जागा मिळाल्या होत्या. मात्र भलेही काँग्रेस पक्षाचा एकतर्फी विजय झाला असला तरीही कणकवली शहरामध्ये सर्वाधिक ताकद कोणाची आहे, समीर नलावडेंची आहे की संदेश पारकर यांची आहे, हा प्रश्न त्यावेळी गुलदस्त्यातच राहिला होता. दोन हजार अठराच्या निवडणुकीपूर्वी संदेश पारकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, तर नारायण राणे यांनी काँग्रेस सोडून स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता. अर्थातच दोन हजार अठराची निवडणूक ही भाजप विरुद्ध स्वाभिमान अशी झाली होती. भाजपतर्फे दस्तूरखुद्द संदेश पारकर उमेदवार होते, तर स्वाभिमान पक्षातर्फे समीर नलावडे उमेदवार होते. वास्तविक भाजप हा सत्ताधारी पक्ष होता, त्यातही संदेश पारकरांसारखा उमेदवार होता जो कणकवली शहरावरती वर्चस्व राखून होता. साहजिकच संदेश पारकर यांनाच विजयाची अधिक संधी आहे अशा चर्चा त्यावेळी रंगायच्या. मात्र त्यावेळी देखील नलावडे यांनी मोठी हिंमत करून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना साथीला घेऊन एक उत्कृष्ट प्रचार यंत्रणा राबवली आणि संदेश पारकर यांचा चक्क पराभव केला होता. विशेष म्हणजे कणकवली शहरामध्ये पराभव होण्याची संदेश पारकर यांची ही पहिली वेळ होती आणि ही किमया करून दाखवली होती समीर नलावडे यांनी. साहजिकच कणकवलीकरांना आता पुन्हा एकदा प्रश्न पडला आहे की यावेळी कोण जिंकणार, नलावडे की पारकर? दोन वास्तविक दोन हजार अठराच्या त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्याची अनेक काही कारणं होती. एक तर त्यावेळी कणकवली शहरामध्ये एक कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती, ज्या उमेदवारांनी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जवळपास एक हजारपेक्षा अधिक मतं घेतली होती. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर भलेही सत्ताधारी भाजपतर्फे लढत होते आणि त्यावेळच्या अखंड शिवसेनेची त्यांना साथ होती, तरीसुद्धा शिवसेना आणि भाजप ह्या दोन पक्षांमध्ये म्हणावा तेवढा समन्वय नव्हता. याच कारणामुळे कणकवली शहरामध्ये चार अशा जागा होत्या ज्याच्यामध्ये शिवसेना आणि भाजप हे दोन पक्ष परस्परांच्या विरोधात लढले होते आणि ही दोन सर्वात महत्त्वाची कारणं होती जी संदेश पारकर यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली होती. मात्र यावेळची निवडणूक काहीशी वेगळी आहे. मागील काही कालावधीमध्ये स्पेशली जे विरोधी पक्ष आहेत त्यांची संप संबंध जिल्ह्यामध्येच वाताहत झालेली आहे. त्याच्यामध्ये हे सर्व विरोधी पक्ष आहेत हेच कदाचित आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा संदेश पारकर यांना होऊ शकतो. दोन हजार तीन ते दोन हजार आठ या कालावधीमध्ये संदेश पारकर यांची कामं केलेली आहेत, त्या कामांचाही संदेश पारकर यांना फायदा होऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला दोन हजार अठरा दोन हजार अठरा ते दोन हजार आणि त्यापुढील काळामध्ये समीर नलावडे जे कणकवलीचे नगराध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळामध्ये कणकवली शहरामध्ये मोठा निधी आला आहे. विशेषतः नितेश राणे पालकमंत्री झाले, त्याच्यानंतर मोठा निधी कणकवली शहराला मिळू लागला आणि त्या निधीमधून कणकवली शहरामध्ये अनेक दर्जेदार कामही होऊ लागली. दुसऱ्या बाजूला भाजपची एक उत्कृष्ट प्रचार यंत्रणा आहे. समीर नलावडे, बंडू हरणे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे एक प्रचा प्रचाराचं असं एक मायक्रो प्लॅनिंग जे कणकवली शहरामध्ये सुरू आहे. वास्तविक संदेश पारकर यांची उमेदवारी उमेदवारीची घोषणा होण्यासाठी बराच उशीरही झाला होता, पण दुसऱ्या बाजूला समीर नलावडे हेच भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार ही गोष्ट आधीपासूनच स्पष्ट होती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी अगदी खूप सुरुवातीपासूनच प्रचाराचं काम सुरू केलं होतं. वास्तविक शहर विकास आघाडी जी आता होणार आहे, झालेली आहे संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली, ती शहर विकास आघाडी अद्यापही प्रचारामध्ये काहीशी मागे आहे. त्याच्या तुलनेत सत्ताधारी भाजप पक्ष प्रचारामध्ये खूपच पुढे आहे. त्याच्यामुळे साहजिकच कणकवलीकरांना आता प्रश्न पडला आहे की निवडून कोण येणार, संदेश पारकर की समीर नलावडे? मात्र ही कणकवली नगरपंचायत आहे. गतवेळची कणकवली नगरपंचायतीची निवडणूक जशी चुरशीची झाली तशीच यावेळची निवडणूक चुरशीचीच होणार आहे, यात कोणतीही शंका नाही. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, कणकवली.